ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंद्याचे शिक्षणविस्तार सिताराम भुजबळ यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताना विद्यार्थी शिक्षकांबरोबर समाजामध्ये जीवाभावाची माणसं जमा केली. त्यामुळे सिताराम भुजबळ यांच्या रूपानं शिक्षण क्षेत्रामधील सचीन तेंडुलकर सेवानिवृत्त होत आहे, असे गौरवोद्गार न्यूज 18 लोकमतचे चीफ एडिटर विलास बडे यांनी सोनवडी इथे बोलताना काढले आहेत. सिताराम भुजबळ यांचे सेवानिवृत्ती कार्यक्रमात विलास बडे हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक संजय कळमकर हे होते. सिताराम भुजबळ यांचे सेवानिवृत्तीचं औचित्य साधून अग्निपंख फाउंडेशननं शिरसगाव बोडखा येथील गरीब कुटुंबांमधील विद्यार्थिनी सोनल शिंदे हिला शिक्षणासाठी 27,500 रुपयांची मदत विलास बडे, संजय कळमकर आणि सिताराम भुजबळ यांच्या हस्ते दिली आहे. तसेच स्वप्नील भुजबळ यांनी आपले वडील भुजबळ यांना फॉर्च्युनर गाडीची भेट दिली. विलास बडे पुढे म्हणालेत की जीवनामध्ये धनवान माणसांपेक्षा कमवलेली माणसं ही तो माणूस कसा जगला याची निशाणी असतात. त्यामुळे सिताराम भुजबळ यांनी शिक्षक म्हणून केलेलं काम इतरांना प्रेरणादायी ठरणार आहे. संजय कळमकर म्हणालेत की सिताराम भुजबळ यांनी कोणालाही न दुखवता आपला शैक्षणिक प्रवास पूर्ण केला आणि अनेकांचे प्रेम संपादन केलं. सिताराम भुजबळ म्हणालेत की मला शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे आभार मी मानत आहे. भविष्यात मी आपल्यासोबत असेल अशी ग्वाही त्यांनी दिली. प्रास्ताविक अविनाश निंभोरे यांनी केलंय. यावेळी बबनराव पाचपुते, नागवडे साखर कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, दीपक भोसले, सत्यजित मच्छिंद्र, निळकंठ बोरुडे, अलका वाजे, आबासाहेब जगताप, उत्तरेश्वर मोहोळकर तसेच बबनराव गाडेकर यांची भाषणं झाली आहेत. यावेळी मनीषा कटके, राजेंद्र गदादे, कैलास पाचपुते, पोपटराव खेतमाळीस, राजू गोरे, NT Shelar, Dilip काटे तसेच टिळक भोस आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय खराडे, रवी पवार यांनी केलंय, तर आभार स्वप्नील भुजबळ यांनी मानले आहेत.
आज भुजबळ सरांच्या सेवापूर्तीचा हा सगळा सोहळा होता आणि अतिशय वृद्ध असा हा सोहळा म्हणावा लागेल, कारण एक शिक्षक ते विस्ताराधिकारी त्यांनी जो सगळा प्रवास केला आहे त्या प्रवासाच्या बद्दल आज इथं ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दल सगळ्यांनी प्रेम व्यक्त केलं आणि जो गोतावळा त्यांनी या सगळ्या सेवेच्या काळामध्ये उभा केलेला आहे, तर खरोखरच डोळे दिपवून टाकणारा हा सगळा सोहळा होता. आणि त्यांनी एक पिढ्या घडवत असताना आपल्या मुलांना सुद्धा त्यांनी घडवण्याचं काम केलं आणि आपल्या मुलाला स्वातंत्र्य देणं, त्या मुलाच्या स्वप्नांसाठी त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि मग मुलांनी वडिलांना आज अशा प्रकारे एक सॅल्यूट देणं, मला वाटतं ही खूप एक अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. अनेक जणांसाठी ही प्रेरणादायी आहे आणि आजच्या या सोहळ्यामध्ये मला येता आलं त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि भुजबळ सरांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आज आमच्या सर्वांचे मित्र शिक्षण विस्तार अधिकारी सीतारामजी भुजबळ हे सेवानिवृत्त होत आहेत. सेवापूर्तीचा फार मोठा कार्यक्रम त्यांचा झालेला आहे आणि एकंदर त्यांचा स्वभाव, वागणं, काम करण्याची शैली यामुळे प्रचंड लोक समाजातील आणि शिक्षण क्षेत्रातील आज या ठिकाणी उपस्थित होते. आगळा वेगळा कार्यक्रम हा आहे. त्यांचा मुलगा स्वप्नील यानं त्यांना आज फॉर्च्युनर गाडी या ठिकाणी भेट म्हणून दिलेली आहे सेवापूर्तीच्या निमित्तानं. आणि एक आगळं वेगळं उदाहरण आहे मला वाटतं राज्यात, की ज्या काळामध्ये बाहेर अस्वस्थता आहे आणि मुलं वडिलांनी दिलेली गाडी विकून मौज मजा करताय, त्या काळामध्ये ही एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या वडिलांच्या सेवापूर्तीनंतर त्यांचं आयुष्य अतिशय आनंदाचं जावं यासाठी मुलानं केलेले हे प्रयत्न आहे. विलासजी बडे IBN लोकमतचे पत्रकार या ठिकाणी आलेले होते, ते सुद्धा शेतकरी संदर्भात या ठिकाणी बोलले. एकंदरीत फक्त सेवापूर्ती नसून समाजामध्ये जी घुसळण आहे, जे वैचारिक मंथन आहे ते या ठिकाणी घडलेलं आहे. म्हणून हा सेवापूर्तीचा कार्यक्रम हा आगळा वेगळा आहे. आणि सीतारामजी जसं पूर्ण आपल्या शैक्षणिक आयुष्यामध्ये जगले तसंच ते पुढं त्यांना निरोगी आयुष्य लाभो अशी आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी देवाचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर इंजिनियर स्वप्नील भुजबळ. खरं तर आज माझे वडील तालुका शिक्षण विस्तार अधिकारी सीतारामजी भुजबळ साहेब यांचा सेवापूर्ती समारंभ आपण पवार पॅलेस सोनवडी येथे आयोजित केला होता आणि कार्यक्रमाला उदंड असा प्रतिसाद मिळाला. तर ते त्यांनी केलेल्या कामाची एक पावतीच म्हणता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचे आपले प्रमुख पाहुणे विलासजी बडे सर, ज्यांचा माझ्याशी व्यवसायाच्या निमित्ताने माझा त्यांच्याशी संपर्क आला. बडे साहेबांचं घर बनवण्याचं भाग्य मला लाभलं आणि ह्याच ऋणानुबंधातून बडे सरही आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. एवढं बिझी शेड्यूल असताना ते उपस्थित राहिले आणि खरं तर त्यांना ऐकण्यासाठी आलेला एवढा सगळा जनसमुदाय आणि त्यांचं झालेलं ते एकदम दिमागदार भाषण, ह्याच्यामुळे कार्यक्रमाची खूपच शोभा वाढली. तर सगळ्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
आजच्या या माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त IBN लोकमतचे आदरणीय बडे सर या ठिकाणी आले आणि त्यांनी मला छान अशा शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी त्यांचं भुजबळ परिवाराच्या वतीने हार्दिक असा आभार व्यक्त करतो. तसेच प्रसिद्ध कथाकार, हास्यसम्राट आदरणीय संजयजी कळमकर सर हेही माझ्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले. त्यांनी अतिशय छान मार्गदर्शन केलं आणि आम्हा भुजबळ परिवारावर अतिशय प्रेम व्यक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच बबनदादा पाचपुते साहेब असतील, राजेंद्रदादा नागवडे असतील, शिक्षक परिवारातील सर्व आमचे मित्रगण असतील, या सर्वांनी या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच माझा मुलगा स्वप्नील भुजबळ, प्रसिद्ध आर्किटेक्ट इंजिनियर, यानं माझ्या रिटायरमेंटनिमित्त मला प्रसिद्ध अशी लोकप्रिय अशी गाडी, फॉर्च्युनर गाडी भेट दिली. त्याबद्दल मी स्वप्नीलचं आणि त्याची पत्नी आणि माझ्या सूनबाई पूजा मॅडम यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि मला शुभेच्छा दिल्या. त्या माझ्या भावी जीवनासाठी मला नक्कीच प्रेरणादायी ठरतील आणि माझं भावी जीवन आत्ताच्या या जीवनापेक्षाही आणखीन सुखकर, समाधानकारक जाईल याची मला नक्कीच खात्री आहे. धन्यवाद. मी आपणा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि या माझ्या सर्व कामामध्ये मला जे अपडेट ठेवण्याचं काम केलं ती माझी धर्मपत्नी नंदाकिनी भुजबळ ही सदैव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली, तिचेही मला आज या ठिकाणी आभार व्यक्त करायचे. तसेच माझे आईवडील असतील, सर्व सहकारी असतील, या सर्वांनीच माझ्यावर खूप असं प्रेम व्यक्त केलं, मित्रपरिवाराने प्रेम व्यक्त केलं, नातेवाईक परिवारानं प्रेम व्यक्त केलं. या सर्वांचंच मी आजच्या या शुभदिनी, माझ्या सेवापूर्तीच्या दिनी हार्दिक असे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.